Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. देवळाली प्रवरा येथील आदिवासी बर्डे कुटुंबियांवर जीवघेणा हल्ला आणि अत्याचार केल्याच्या निषेधार्थ मंगळवारी 22 एप्रिलला दुपारी 12 वाजता एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस ठाण्यावर जनाक्रोश मोर्चा काढला गेला. दुपारी 12च्या सुमारास नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या गाडगे आश्रम येथे सर्व आदिवासी बांधव एकत्र आले आणि मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर हा मोर्चा नगर मनमाड महामार्गानं राहुरी शहरातून नवी पेठ, शनी चौक, स्टेशन रोड मार्गे राहुरी पोलीस ठाण्यावर जाऊन धडकला. त्यानंतर कुमार भिंगारे, जयेश माळी, डॉक्टर जालिंदर घिगे यांची भाषणं झाली. देवळाली प्रवरा येथील वाद लहान मुलांच्या पबजी खेळण्याच्या किरकोळ कारणातून झाला होता. मुद्दाम मारहाण करण्याचा हेतू नव्हता, मात्र माजी नगराध्यक्षांना मार लागला होता. कायद्यानं त्यांना गुन्हा दाखल करण्याचाही अधिकार होता. मात्र शेकडोंच्या जमावानं रात्री आदिवासी वस्तीवरील लाईट बंद करून घरांची नासधूस तोडफोड केली. महिलांवर अन्याय अत्याचार कराल तर तुम्ही कितीही तीसमार खा असाल तर चुकीला माफी नाही. काय, कधी, कुठं यायचं ठिकाण सांगा, आम्ही तयार असल्याचा गर्भित इशारा यावेळी एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांनी दिलाय. त्यानंतर आदिवासी बांधवांच्या मागण्यांचं निवेदन राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांना दिलं गेलं.
काही दिवसापूर्वी देवळाली प्रवरा गावामध्ये लहान लेकराच्या झगड्यावरनं एक किरकोळ वाद झाला आणि ती वाद मिटवत असताना आमच्या गावचे माजी नगराध्यक्ष माननीय सत्यजित पाटील साहेब हे वाद सोडवायला गेले असता कुणाकडून त्यांना अचानक काहीतरी लागलं आणि त्यांना डोक्याला मार लागला. मार लागल्याच्या नंतर त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, परंतु संध्याकाळच्या दिवशी 300, 350, 400 लोकांनी त्या भिलाहाटीमध्ये त्या आदिवासीच्या कुटुंबावरती महिला घरी असताना ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं हल्ला केला, महिलांची छेडछाड केली, लहान मुलींची छेडछाड केली, घराची नासधूस केली. आपण पत्रकार आहात, आपण त्या ठिकाणचा तुम्ही सर्वेक्षण केलं असेल, तिथली शूटिंग वगैरे काढली असेल, त्या ठिकाणी काय घडलेला प्रकार असेल यावरनं त्या ठिकाणी लक्षात होतं. विशेष म्हणजे पोलीस तिथे असतात. माझं म्हणणं असं होतं की नगराध्यक्षांना लागलं ही वस्तुस्थिती आहे, आणि त्यांना जर शंका असेल की त्यांना जाणून बुजून कोणी मारला असेल तर अवश्य त्यांनी फिर्याद द्यायला हवी होती, त्याच्यावरती कारवाई झाली असती. परंतु संध्याकाळी 300-350 लोकांनी जाऊन 400 पर्यंत लोकांनी जाऊन 4 महिला घरी असताना त्यांच्या घरामध्ये घुसून जो काय अनैतिक प्रकार केला, माझा आक्षेप फक्त या गोष्टीला आहे की ही अमानुष पद्धतीनं घटना आहे. मी आपल्याला तिथले काही CCTVचे फुटेज ऐकवले, तिथल्या महिलांचा ओरडण्याचा आवाज, तिथं घडलेला प्रकार, तिथली त्या त्या वेळेची त्या परिस्थिती काय असू शकते याच्यावरनं आपण अंदाज काढू शकतो. आणि म्हणून माझा फक्त तेवढ्याच घटनेला आक्षेप आहे की 300-350 लोकांनी घरात घुसून त्या महिलांना जी मारहाण केली, त्यांची छेडछाड केली, त्या कुटुंबाच्या सगळ्या साहित्याची जी नासधूस केलेली आहे आणि म्हणून त्या संबंधित आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. पोक्सो सारखा, ॲट्रॉसिटी ॲक्ट सारखा गंभीर गुन्हा दाखल असताना आरोपी फरार आहेत आणि म्हणून पोलीस कुणाच्या आदेशाची वाट बघतायत आणि म्हणून या पोलीस स्टेशन आमच्या संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि म्हणून आम्ही त्यांना 2 दिवसाची मुदत दिलेली आहे की संबंधित आरोपीला अटक झाली.
यावेळी एकलव्य संघटनेचे प्रदेश सचिव किरण ठाकरे, गीताराम बर्डे, प्रमोद बर्डे, नानासाहेब बर्डे, विशाल बर्डे, देविदास माळी, रमेश माळी, मोहन गोलवड, नामदेव पवार, अशोक बर्डे, विजय सूर्यवंशी, सोमनाथ गोरे, दत्ता गोरे, सतीश गोरे, राम पवार, संभाजी गायकवाड, सुरेश जाधव, कुंदन माळी, सुवर्णा ढवळे, बंटी लोंढे, रवी बर्डे आदींसह एकलव्य संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आदिवासी समाज बांधव, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.